सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लसण आपण कोणत्या प्रकारे काढू शकतो या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. मोठ्या प्रमाणात जर आपण लसणाची लागवड केली असेल तर आपण कुदळ फावडेच्या साहाय्याने काढणे फार अवघड काम होते. त्यामुळे जर आपली जमीन थोडी नरम असेल तर आपण वखराच्या साहाय्याने या ठिकाणी वखर चालवून जे लसणाचे गाठे आहेत ते मोकळे करू शकतो. परंतु यासाठी जमीन नरम असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर हा जो वखर आपण चालवणार आहोत तो अर्ध्या पासानच या ठिकाणी चालवणार आहोत, जेणेकरून माती मोठ्या प्रमाणात मोकळी होईल व आपल्याला सोयीस्कररित्या या ठिकाणी लसणाच्या ज्या पाकळ्याचे गाठे आहेत ते जमा करण्यास मदत या ठिकाणी होईल. जर लसण जास्ती प्रमाणात हिरवा असेल तर या ठिकाणी तुटून येऊ शकतो. तो व्यवस्थित वाळणेही आवश्यक आहे व भूमी नरम असणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीमध्येच आपण या ठिकाणी योग्य प्रमाणात लसूण या ठिकाणी काढवत असतो. त्यानंतर तो जो लसूण आहे काढलेला तो एका ठिकाणी जमा करून आपण त्याच्या जुड्या या ठिकाणी बांधित असतो व ह्या जुड्या आपण वर्षभर मोकळेशीर हवेत ठेवून त्याचा वापर या ठिकाणी करीत असतो. अशा प्रकारे आपण लसणाच्या गाठी जमा करावेत.